गट क्रमांक बारा एक वरती अनुज बापूराव ठोंबरे सस्तेवाडी, दोन वरती
सुटला सुटला गाडी क्रमांक बारा सुटला. बारा मध्ये पाच गाड्या, त्यातली गाडी बाद झाली, चार गाड्या पळतायत. इकडं दोन नंबर वरती वडकीकर आहेत, तीन नंबर वरती वडकीकर आहेत, तिकडं पाच नंबर वरती दिग्विजय राजाराम काळे आणि सहा नंबर वरती हिंगणेवाडीकर आहेत. दोघात लढत चालू आहे. शेवटच्या क्षणाला कोण बाजी मारतोय? आणि बाजी मारली नव्याण्णव तेहतीस न. ते श्वानांची लय गर्दी झाली बघा, कुणी संगती आणलीत त्यांना बाजूला घ्या.
घ्या तेरा लावून घ्या. एक वरती नाथ साहेब सोन्या गरुडा फॅन्स क्लब पारवडी, दोन वरती आई काळूबाई माता प्रसन्न आई जानुबाई माता प्रसन्न गणेश नगर भोलाडे भोर, तीन वरती पहलवान विश्वजित आबा मध्ये निरावागज, चार वरती नायक बाबा प्रसन्न समृद्धी दिनेश कोमने मोधवे, पाच वरती श्री महालक्ष्मी प्रसन्न श्री सोमेश्वर प्रसन्न स्वप्नील राजे दीपक सेठ साखरे.